कधीकधी डोळ्यासमोर असं धुकं दाटल्यासारखं वाटतं, नाही का? तर आज आपण याच सामान्य समस्येबद्दल म्हणजे मोतीबिंदूबद्दल बोलणार आहोत आणि हो, त्यावरच्या अगदी सोप्या उपायांबद्दल सुद्धा.
कल्पना करा की दृष्टी हळूहळू अंधुक होतीये. जणू काही एका धुक्याच्या पडद्याआड सगळं जग दिसतंय. हो, साधारणपणे असाच काहीसा अनुभव असतो मोतीबिंदूचा.
हे अगदी कॅमेऱ्याच्या लेन्ससारखं आहे. म्हणजे बघा, लेन्सवर जर धूळ बसली किंवा ती खराब झाली तर फोटो कसा येतो? एकदम अंधुक, बरोबर? तसंच काहीसा होतं. मोतीबिंदू म्हणजे डोळ्याच्या नैसर्गिक लेन्सवर आलेला एक प्रकारचा प्रथिनांचा पडदाच आहे, ज्यामुळे जग धूसर दिसायला लागतं.
तर हा डोळ्यांवरचा पडदा नक्की आहे तरी काय आणि याची लक्षणं कशी ओळखायची? चला पाहूया.
सोप्या शब्दात सांगायचं झालं तर मोतीबिंदू म्हणजे डोळ्याच्या नैसर्गिक लेन्सवर हळूहळू येणारी एक प्रकारची धुसरता. ही धुसरता कालांतराने वाढत जाते आणि स्पष्ट दिसण्याची क्षमता कमी करते.
आणि फक्त अंधुक दिसणंच नाही, तर याची इतरही काही लक्षणं आहेत, जसं की रंग थोडे फिके किंवा पिवळसर दिसू लागतात. रात्रीच्या वेळी तर दिव्यांभोवती एक वेगळंच वलय किंवा हॅलो दिसतो. आणि हो, अंधारात बघायलाही त्रास व्हायला लागतो. हे सगळे इशारे असू शकतात.
आता आपण याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, म्हणजे मोतीबिंदूविषयी असलेले गैरसमज आणि त्यामागचं सत्य काय आहे हे समजून घेऊया. एक सगळ्यात मोठा गैरसमज आहे की मोतीबिंदू आय ड्रॉप्स, काजळ किंवा इतर कुठल्या तरी औषधांनी बरा होऊ शकतो. पण सत्य काय आहे माहिती आहे? सत्य हे आहे की शस्त्रक्रिया हाच यावरचा एकमेव प्रभावी उपचार आहे. जगात दुसरं असं कोणतंही औषध नाही जे मोतीबिंदू घालवू शकेल.
आणि दुसरा एक जुना समज की शस्त्रक्रियेसाठी मोतीबिंदू पिकण्याची वाट बघायला पाहिजे. पण हा विचार आता पूर्णपणे मागे पडला आहे. खरं तर आधुनिक तंत्रज्ञानामुळे जेवढा लवकर शस्त्रक्रिया होईल तेवढं ते चांगलं आणि सुरक्षित असतं, कारण जास्त कडक किंवा पिकलेला मोतीबिंदू काढायला डॉक्टरांनाही जास्त अवघड जातो.
तर मग यावरचा आधुनिक उपचार आहे तरी काय? पाहूया. या आधुनिक उपायाला फेको इमल्सिफिकेशन असं म्हणतात किंवा सोप्या भाषेत फेको. हे एक खूप प्रगत तंत्रज्ञान आहे, ज्यात कमीत कमी छेद घेतला जातो. ही प्रक्रिया कशी होते? अगदी सोपी आहे. सगळ्यात आधी एक अगदी लहानसा छेद घेतला जातो. मग त्यातून जी धूसर झालेली लेन्स आहे ती हळूवारपणे तोडून बाहेर काढली जाते आणि तिसऱ्या टप्प्यात तिच्या जागी एक नवीन स्वच्छ कृत्रिम लेन्स बसवली जाते. बस.
आणि या सगळ्या प्रक्रियेत टाके किती लागतात याचा काही अंदाज आहे?
शून्य. अगदी बरोबर, एकही टाका नाही. तो छेद इतका लहान असतो की तो आपोआप भरून येतो आणि याचमुळे रुग्ण अनेकदा त्याच दिवशी घरी सुद्धा जाऊ शकतात.
मग या शस्त्रक्रियेनंतर काय होतं? एक नवीन दृष्टी आणि एक नवीन जग कसं दिसतं ते पाहूया.
या आधुनिक उपचाराचे फायदे तर खूप आहेत. ही प्रक्रिया खूप जलद आणि वेदनारहित आहे. रुग्ण त्याच दिवशी घरी जाऊ शकतो. दृष्टीमध्ये खूप लवकर सुधारणा होते. आणि इतकंच नाही, तर आता मल्टीफोकल लेन्सचा पर्यायही उपलब्ध आहे, ज्यामुळे चष्म्याची गरज कमी होऊ शकते किंवा काही वेळेला तर पूर्णपणे नाहीशीच होते.
म्हणूनच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जेव्हा स्पष्ट दिसण्यासाठी इतका सोपा आणि सुरक्षित उपाय उपलब्ध आहे, तेव्हा वाट का पाहायची?